भाई आज माईक लावलाय, भाड्याने घेतलेला. तर स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर चारशे सीसी वाला, आणि माझं नाव शिवकिशोर वाघमारे. तर आवाज कसा येते मला माहिती नाही अजून, बघू. भाड्यावर माईक घेतला म्हणजे मागितला आपण माईक, आपल्या भावाचा आहे, फूड ब्लॉगरचा आमच्या. आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय रे आपण? मुलुंडला चाललोय आम्ही. भाई नुसते प्रमोशन, नुसते खाणार सुटले. आणि विचार करतो आम्ही डाईट करायचा, पण डाईट काय होत नाही. आणि फूड ब्लॉगिंग करताना पण डाईट का बोलतो.
F O F F O F
F F cuisines direct वरती चढत आहे ना ब्रिज, ब्रिजवर जायचंय ना.
काय खाली दाखवला.
अरे मग ते सरळ सरळ धावावं लागेल. लुईसवाडीच्या इथून जायचंय, वागळे इस्टेटच्या इथे का? मग तेच विचारलं मी तुला.
गेला तरी तो खालीच उतरणार आहे शेवटी.
हा, पण इथे ट्रॅफिकच आहे, इथून डायरेक्ट खाली उतरू, ब्रिजवर ट्रॅफिक नसणार. ब्रिज चढायला भेटला पाहिजे. काय केलं मध्ये? ही कुठली गॅप आहे भाऊ? इथून डायरेक्ट उतरव का? हो आरामात आरामात. तर आम्ही व्हॉइस आमची टेस्ट करते ग्रेनारो माईक थ्री वर वायरलेस. म्हणजे जसं या डीजे ॲक्शन टू ला कुठला माईक लागत नाही, पण मी एक युट्यूब व्हिडिओ बघितलेली, त्याच्यामध्ये त्यांनी कनेक्ट केलेला या कॅमेराला. तर बघू आता कसा व्हॉइस येतोय, कसा काय नाही, मग तसं मग आपल्याला रेकमेंड केलेल्या गोष्टी आपण घ्यायला. तर आता आम्ही चाललो मुलुंडला, तर आता तुम्ही एन्जॉय करा रोडवर. आम्ही डायरेक्ट तुम्हाला भेटतो आमच्या लोकेशनला. तर तोपर्यंत बाय. ते दिसली ना ब्लॅकवाली सफारी, दिसली ना ब्लॅकवाली?
काय
का श्रीमान लेजंडचीच गाडी वाटते रे? मला वाटतं विंड नॉईस येतोय रे याच्यामध्ये, पूर्ण माईक लाल झालाय. Hello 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 hello, mic testing.
आज निघू का आम्ही? काय रे लागा झालं, लटकलो.
हा.
भाई, पाऊस सुरू झालाय आणि हा सिग्नल जवळजवळ दोन मिनिटापासून चालू आहे. तर आवाज कसा येतो मला माहिती नाही.
काही
म्हणजे जर आवाज जर नीट रेकॉर्ड होत असेल तर मला एडिटिंगला खूप इझी पडेल आहे. आता व्हॉइस ओव्हर वगैरे द्या, सगळं लक्षात ठेवा. आता रेस देतो माझ्यासमोर आणि टच केली का रे गाडी? नाही ना भाई, मला माईकची भीती वाटते तुझ्या, बाकी काय नाही. ही वॉटरप्रूफ आहे का नाही काय माहिती. किधर आहे, किधर आहे, किधर आहे?
काय आहे ना, इथंच आहे हे बघ, पण आपल्याला फिरून दाखव का दाखवतोय?
त्याला विचार कसं येऊ तिकडे.
वाढवा ग्रुप, वाढवा ग्रुप,
वाढवा नाही रे.
रुनवल रुनवल ब्रिज. पण आम्ही, अरे तू जो लोकेशन पाठवलं त्याच लोकेशनवर पोहोचलोय. अरे नाही, पुढं पुढं. हा चल, त्याला विचार.
रुनवाल ग्रीनच्या समोर.
हा तो खाली
छी, कटकट रे जा. ब्रेक मारू मारू हैराणी आणले.
येतोय बोल. अरे हा, तू मला दिसला तो बघ, तो प्राईम तो बघ. तू तू व्हाईट काहीतरी घातलाय ना? राईटला बघ, राईटला बघ, राईटला बघ, हात वर केला बघ. तो गेट बघ, तो वॉचमॅन उभा, गाडी आली बघ आता फोर व्हीलर.
कुठे?
हा बघ, हा बघ, दिसला का? दिसला का? आता त्याला काय बोलू मग? का
इथं आलो.
आगे जाणे का आपले? कुठून त्या साईडून घेऊ का? हा, पण जागा आहे का लावायला गाडी?
जी सर, जी जी.
थांब थांब, तिथेच थांब, तू का कुठे जाऊ नको, थांब. हा, तुझ्या समोर. हा, आलो चलो.
हो, ठीक आहे तिकडे. थांब, हा, थांब थांब. हा थांब थांब थांब.
कुठे आहे?
हा हा, बोल बोल.
F O F.
लाईटीत. हा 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 हा.
आणि एंट्री कुठून आहे? त्या साईडने.
बघू, पार्किंग तर लावू मग जाऊ.
अरे भाई, किती वेळ लावतोय हा?
हा ना, मला हॉर्न दे, लावलं हॉर्न.
अरे चल, हे बघ,
किती वेळा सकाळी कॉल करू बाबा? एकशे पंचवीस, एकशे पंचवीस.
फुल प्रोफेशनल शूट झालंय भाई.
नाही नाही, फक्त थोडंसं उचल. थांबा थांब, मला चालू करू.
बोलून घेतो मी.
हा, थांब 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 थांब, आता नको, बाहेर काढ. हा, बाहेर काढ. हा, वन टू थ्री स्टार्ट. बस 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 बस, जास्त वर नको येऊ. स्टार्ट कर, स्टार्ट. बस, जास्त वर नको येऊ, बस वर नको येऊ. हा, बस.
पीओपी तुझ्या एवढाच कॅमेरा वाटतं रे, पण
बस झाला.
घे ना मग, घेऊन टाक तू. शूट करतोय भावा तुला. तुझा चेहरा आणि तुझा कॅमेराचा चेहरा सेम आहे रे.
टू थ्री ॲक्शन.
तुला पण घेतो.
थांबा. थांब थांब. हा, वन टू थ्री स्टार्ट.
वर का घेतोय मी करतो
एवढा शॉट बस झाले दोन
बस झालं ना आपलं घे शॉर्ट. ट्रान्झिशनच करू.
बघू बघू काहीतरी
हे बघ, फक्त आहे ना, म्हणजे वाटलं तर तू क्लोजअप शॉट घे, फक्त असं टर्न कर.
साईड आलो लाईट आहे. नहीं नहीं, वो साइड जाओ आप, इधर आजू बाजू इसी डालो. हाँ, चालू रेडी.
रेडी?
स्ट्रगल.
बस, thank you.
धन्यवाद, खूप खूप आभार, खूप खूप प्रेम.
हा,
त्यामुळे भांडणं ग्रुपमध्ये झाली पाहिजे.
त्या डाईटची I माय केल्याने.
माझा मोबाईल कुठे आहे? मग मग तो काय बोलत होता? अरे नाही होत.
अरे किती निघते वाडका, चल
अरे तो राहिला.
तुझी.
तो आपल्यासाठी चांगलं, तो त्याला करून चालला.
अरे मला वाटलं गाडी चालवेल तो.
अरे किती गाडी मला थोडा टाईम टाईम लागतो त्याला.
माझा फोन
नाही माझ्याकडे
हा
नवीन गाडी आहे.
कोणी करत नाही, लेवल वन लाच चांगलं काम करतो.
किती आवाज येतो, पागल आहे का? नॉईज कॅन्सलेशन साठी येते. लेवल थ्री नॉईज कॅन्सलेशन होतो. गाड्याचा किती आवाज येतो?
तिन्ही सेटिंग वर ट्राय करायचा ना, तिन्ही सेटिंग वर ट्राय करायचा.
काय एवढा नॉईज वर आपण भावा नॉईज लागणार बाबा.
फक्त माझाच आवाज येईल त्याच्यामध्ये, गाडीचा आवाज नाही येणार.
नको येऊ दे, काय फरक पडतो त्याच्यावर? फोटोग्राफी तुमच्या गाडीचा जास्त आवाज नाही.
चल तुला इथे सोडू सिडकोला, सिडको
ठीक आहे, सिडकोला जाता येईल ना.
मी येणार भावा, येणार शंभर टक्के येणार.
ते एवढं सांगितलं
चल मग व्यायामशाळेतनच जा, व्यायामशाळेत जा मुतायला,
काय आता नको. तिथं तिथं आहे ना फक्त आज मला आजची मला रील आहे ना, थोड्या वेळाने मला पाठवली ते श्रावणची, आत्ताची नाही, श्रावणची, आणि ती तरी तो स्पेस खाली होईल
लगेच टाकणार आहेस? अरे त्या त्याच्यात व्हिडिओ जास्त आहेत.
म्हणून बोललो की ते श्रावणची मला पाठवता म्हणजे.
बरोबर पोस्ट करायची मला. मग नंतर ही टाकायची.
ब्रिजवर जाशील ना?
कुठं? अरे तिकडे मला लांब पडेल.
कसं काय सेमच पडेल.
मुताला पण आले बाबा.
मग तुला बोल व्यायामशाळेत जा.
अरे चल ना तिकडून मला तिकडे तरी सोड.
अरे व्यायाम
ब्रिजवर.
सिडकोला सोडतो.
अरे डायरेक्ट तिकडे पण
जा.
पकड मी आलो.
कुठं चाललाय?
व्हिडिओ घ्यायची हे एकदा उद्या मॅरेथॉन.
हा.
पैसे आहेत काहीतरी त्याचे भरायचे. हा. काय थरथरतायत?
कोण आहे रे वरती?
अरे ते काहीतरी आहे कार्यक्रम वरती. मला तर बरं पण नाही तरी मी जाणार आहे सेवन पॉईंट वन किलोमीटरला.
किती?
सेवन पॉईंट वन किलोमीटर.
आमची दहा आहे ना काय? हा, कशी बोलतोय दहा
तेवढीच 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 आहे. सात सात.
एटीनची.
कुठं चालला तू?
अरे घरी चाललोय दोन मिनिटं. ही टाईट होती माझी.
दादू आहेस ना प्रॅक्टिसला?
जा मग मला शॉर्ट्स पण घेऊन ये.
माझ्याकडे कुठे शॉर्ट्स आहे? ही एक शॉर्ट घालतोय मी, माझ्याकडे शॉर्ट्सच नाही घालायला.
कुशल आला?
हा.
हो.
कुठे?
हा बसलाय, गेम खेळतो का समोरच आहे.
आहे वरती गेम खेळतोय.
गौरेश पण आहे.
नाही.
नाही जाऊ दे. जाऊ दे, तू जाऊन ये. कुठे गेला हा वेदांत?
सर ऋषिकाला शॉर्ट्स दिले तू?
हा दुसऱ्याकडे आहे ना. एल, हा घे त्याकडनं आहे.
जा ना विचार ना. जा विराज, थांब तू थांब विराजला जा. हा जा जा दादा.
नाही ना. वा, स्वतः एक्स आपल्याला पाच कुठे दिले त्या बंद्याने.
इथे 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 इथे.
वेदना बघ आता. कसा वाचला, कसा वाचला स्वतः.
यार शी.
काय खतरनाक गोल मारला वेदना. नाही, रिप्ले तर बघ वेदना, रिप्ले तर बघ.
रिप्लाय घालवला त्यांनी.
हा आता बघ कसं लागलाय रे.
फटकोईल डायरेक्ट तुला फटकोईल.
माझे प्लेअर दमले.
हा माझ्या प्लेअर पण चांगले.
काय हे दाखव मला, दाखव आरू दाखव.
चल नाही बोल.
लागल लागल टीव्हीला लागल. नाही कुठं
का पुढे जातोय? शी.
वा.
देऊ पडलं.
ए भाई,
ऐ!
फोटो ना, एस्थेटिक फोटो.
पळ पळ.
हा, काय सेव्ह केला बघितला का?
कडक.
जिंकलो.
पाच मिनिटाचा गेम लाव ना, दहा मिनिटाचा का गेम लावलायस?
पाच मिनिटाचं काय?
पाच मिनिटाचा आहे.